संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
कोल्हापूर जिल्हे खड्डे मुक्त मला मतदान करा, खासदारकीचे उमेदवार संदीप गुंडोपंत संकपाळ यांनी आवाहन केले. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कोणत्याही गावात जा किंवा कोल्हापूर शहरामध्ये आपण फिरत असताना सर्व रस्त्यांच्या वरती खड्डेच खड्डे दिसतात. या खड्ड्यामुळे छोटे मोठे अपघात होतात व छोटे मोठे आजार होतात, प्रदूषण वाढते. कोल्हापूर जिल्हा खड्डे मुक्त करण्यासाठी बॅटरी चिन्ह समोरील बटन दाबून मला प्रचंड मतांनी विजयी करा, असे आवाहन संदीप गुंडोपंत संकपाळ यांनी केले. आज सर्व क्षेत्रात कोल्हापूर जिल्ह्यात अनेक प्रश्न आहेत. विकासाच्या पोकळ बाता मारल्या जात आहेत. जनता उपेक्षित आहे. महिलांच्या अनेक प्रश्न आहेत. युवकांना नोकरी नाही. रस्त्यात खड्डे का खड्ड्यात रस्ते हे आज कोल्हापूरमध्ये कळत नाही. शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही. रात्रभर शेतकरी शेतामध्ये पाणी पाजत असतो. शेतीला दिवसा वीज नाही. खड्ड्यांमुळे सर्वत्र प्रदूषण होत आहे. लंडनमधील रस्त्यांसारखे रस्ते करण्यासाठी किंवा लंडनच्या धर्तीवर रस्ते करण्यासाठी, प्रदूषणमुक्त कोल्हापूरसाठी व सर्व क्षेत्रातील विकास करण्यासाठी मला प्रचंड मतांनी विजयी करा. कोल्हापूरचा भरभरून विकास केला अशा पोकळ गप्पा मारल्या जातात. रस्ते करता येत नाहीत. रस्त्याची दुरावस्था व रस्ते दुरुस्तीची चळवळ उभा करण्यासाठी मला विजयी करा, असे आवाहन बॅटरी चिन्ह असलेल्या संदीप गुंडोपंत संकपाळ यांनी केले. मला युवकांच्यासाठी काम करायचं आहे. शेतकऱ्यांच्या समस्या सोडवायच्या आहेत. निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींनी फक्त विकासाच्या पोकळ गप्पा मारल्या, काहीच केले नाही. सर्व क्षेत्रातील जनता उपेक्षित आहे. मला निवडून द्या, सर्व क्षेत्रांमध्ये कोल्हापूर अग्रेसर बनवीन. कोल्हापूरचा आवाज संसदेत उठवीन. मला प्रचंड मतांनी विजयी करा, असे आवाहन त्यांनी केले.
पण अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. लोकप्रतिनिधी फक्त गप्पा मारल्या जातात की बाबा आज या ठिकाणी कोल्हापूर असं करायचं आहे, कोल्हापूर तसं करायचं आहे. गेल्या अनेक वर्षापासून कोल्हापूरचा विकास काय झालेलाच नाही, फक्त गप्पा मारल्या जातात. आज बघा या ठिकाणी हे बघा, एस टी कशी खड्ड्यातून जाते, ही अवस्था निर्माण झालेली आहे कोल्हापूरची. कोल्हापूरला आपल्याला प्रदूषण मुक्त करायचं आहे. आणि आज या ठिकाणी घरोघरी बघा, आज धुळे धुळे ना धुळीनं आज या ठिकाणी घरांची अवस्था बघा कशी झालेली आहे. आणि प्रदूषण एवढं प्रदूषण झालं आहे की लोकांच्या आरोग्याचे प्रश्न निर्माण झालेले आहेत.